नमस्कार मित्रांनो, विदर्भ आयएएसच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आगामी राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि संयुक्त गट ब व क पूर्व आणि मुख्य परीक्षा या परीक्षांच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी जानेवारी दोन हजार पंचवीस या महिन्यातील महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहतोय. आणि याच्यामध्ये आपल्याला जानेवारी महिन्यामधला पार्ट वन आहे, याच्यामध्ये महत्त्वाच्या घडामोडी आपण चर्चा करतो आहे. तर त्यामध्ये आपल्याला अशाच प्रकारे जानेवारी महिन्यामधल्या इतर महत्त्वाच्या घडामोडी सुद्धा आपण पार्ट टू आणि पार्ट थ्री मध्ये पाहूयात. तर सुरुवात करूया आपण याच्यामध्ये. पहिलीच आपल्याकडे घडामोडी आहे ती म्हणजेच सत्तरवा विभाग भारतीय रेल्वेचा तयार करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात आपण चर्चा करूया. सत्तरवा विभाग जम्मू हा नवीन तयार करण्यात आलेला आहे. तर यामध्ये विभाग आणि झोन यामध्ये बराच फरक आहे. विभाग झोन जे आहेत, झोन अंतर्गत विभाग येत असतात. तर झोन आपल्याकडे एकूण सतरा असे झोन आहेत, त्यावरती आपण थोडी चर्चा करूया. तर यामध्ये सर्वात अगोदर जर बघितलं तर उत्तर रेल्वे झोन, उत्तर रेल्वे झोन अंतर्गत नव्याने तयार करण्यात आलेला जो विभाग आहे तो आहे जम्मू. आता यापैकी जर बघितलं आपण तर एकूण सहावा विभाग, सहावा जो विभाग ठरलाय तर तो जम्मू ठरलेला आहे. जम्मू हा सहावा विभाग आहे. तर याच्यामध्ये जर बघितलं आपण तर हा जंक्शनची जी आपल्याकडे एक बोर्ड असतं तर याच्यावरती लिहिलं आहे जम्मू तवी. जम्मू तवी म्हणजे याचा अर्थ तवी वगैरे जो शब्द वापरला जातो जम्मूला तर तो प्रेमाने किंवा तिथला जे काही स्थानिक लोक आहेत ते स्थानिक लोक तशा प्रकारे जम्मू तवी म्हणतात. त्याचं कारण असं की तवी ती त्या ठिकाणी नदी वगैरे गेली आहे किंवा त्या ठिकाणी त्यांना तो एक आवडता शब्द वगैरे त्यांचा आहे. ठीक आहे, तर आपल्याला याच्यामुळे काय होईल, नव्याने आपण तयार करण्यात आलेला जो जम्मू हा विभाग आहे तर याच्यामध्ये आपली कनेक्टिव्हिटी वाढेल. ठीक आहे, याच्यामुळे आपला पीपल टू पीपल कॉन्टॅक्ट वाढेल या ठिकाणी आणि पर्यावरणासाठी किंवा त्यामध्ये पर्यटनासाठी आपल्याला महत्त्वाचा यामध्ये सपोर्ट होणार आहे. यामध्ये जर बघितलं तर हा जो विभाग तयार करण्यात आला तर तो फिरोजपूर विभागातून तयार करण्यात आलेला आहे. फिरोजपूर विभाग, फिरोजपूर विभाग, फिरोजपूर विभाग होता पूर्वी, या फिरोजपूर विभागातून तयार करण्यात आलेला हा एक सहावा विभाग आहे. उत्तर रेल्वे झोन जर बघितला त्याचं मुख्यालय मुख्यालय दिल्ली या ठिकाणी आहे. उत्तर रेल्वे झोनचं मुख्यालय दिल्ली या ठिकाणी आहे. तर आता एक जर बघितलं यामध्ये याचं उद्घाटन उद्घाटन करण्यात आलं होतं, उद्घाटन करण्यात आलेलं आहे सहा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी उद्घाटन केलं होतं पंतप्रधान मोदी यांनी. पंतप्रधानांच्या हस्ते या विभागाचं उद्घाटन झालेलं होतं. तर अशा प्रकारे हा नव्याने तयार करण्यात आला जम्मू हा एक विभाग आहे आणि तो सत्तरवा विभाग आहे. यापैकी जर बघितलं एकोणसत्तरवा विभाग सुद्धा नुकताच तयार करण्यात आला होता. एकोणसत्तरवा विभाग एकोणसत्तरवा विभाग आपल्याकडे आहे तो म्हणजे रायगडा. रायगडा विभाग नव्याने तयार करण्यात आला. जो रायगडा विभाग जो आहे तर हा ओडिशा राज्यामध्ये आहे. ओडिशा ओडिशा राज्यामध्ये नव्याने एक तयार करण्यात आला हा रायगडा विभाग आहे, जो एकोणसत्तरावा विभाग ठरलेला होता आणि सत्तरावा विभाग आपल्याकडे जम्मू आहे. तर अशा प्रकारे जर बघितलं आपण तर एक महत्त्वाचं म्हणता येईल. त्यानंतर आपल्याकडे एकंदरीत एकूण विभाग किती आहेत, भारतीय रेल्वे झोन, रेल्वे झोन बघूयात. एकंदरीत एकूण रेल्वे झोन किती आहेत, एकूण झोन एकूण सतरा झोन आहेत आपल्याकडे. आता याच्यामध्ये बरेचदा कन्फ्युजन होत असतं, बऱ्याच जणांना वाटतं की सतरा काही ठिकाणी अठरा दिलेलं असतं, काही ठिकाणी एकोणवीस दिलेलं असतं किंवा त्याहीपेक्षा दिलेलं असतं. तर याच्यामध्ये प्रमुख झोन जर बघितले भारतीय रेल्वेचे तर ते सतरा झोन आहेत. सतरा झोन यामध्ये कसं, तर यामध्ये वाढतात कसे, तर त्या बरेचदा काय पकडलं जातं याच्यामध्ये एक झोन पकडला जातो तो म्हणजेच Kolkata metro zone. Kolkata metro zone हा एक समजला जातो, कोलकाता मेट्रो झोन. तर त्यामध्ये सेपरेट याला पक्ष समजलं जातं, परंतु तो भारतीय रेल्वेचा भाग समजला जात नाही. तर हा एक समजला जातो बरेचदा. त्याच्यानंतर एक दुसरा भाग असतो तो म्हणजेच Konkan railway zone. Konkan railway zone. आता कोकण रेल्वे झोन जो आहे तो भारतीय रेल्वे झोनचा भाग नाही, त्या कारणाने आपल्याला याला सतरा मध्ये काउंट करता येणार नाही. मग म्हणूनच हे सतरा झोन काय आहेत ते आपण थोडे याच्यामध्ये बघूयात. सतरा झोन जे आहेत ते आपल्याकडे एकूण यामध्ये एका बाजूला झोन आणि एका बाजूला आपल्याकडे त्याचे मुख्यालय दिलेले आहेत. तर यामध्ये आपण मध्य रेल्वेचा जो झोन आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे तो म्हणजे मुंबई. त्यानंतर आपल्याकडे पूर्व रेल्वेचा झोन जो आहे तर त्याचं मुख्यालय आहे कोलकाता या ठिकाणी. पूर्व रेल्वेचा झोन कोलकाता या ठिकाणी. तशाच प्रकारे पश्चिम रेल्वेचा झोन आहे आपल्याकडे मुंबई या ठिकाणी. तशाच प्रकारे उत्तर रेल्वे झोन जो आता नुकताच आपण बघितला उत्तर रेल्वे झोन, याचं मुख्यालय दिल्ली या ठिकाणी आणि याच उत्तर रेल्वे झोनमध्ये जम्मू कश जम्मू हा एक नवीन झोन तयार करण्यात आला आहे. जम्मू हा झोन सहावा झोन तयार करण्यात आला आहे या उत्तर रेल्वे झोनमध्ये. तशाच प्रकारे आपण दक्षिण रेल्वे झोन आहे आपल्याकडे, दक्षिण रेल्वे झोनचं मुख्यालय चेन्नई या ठिकाणी आहे. तर आता बाकीचे जे आपल्याकडे झोन आहेत, काही पूर्व किनारी रेल्वे झोन आहे, तो पूर्व किनारी रेल्वे झोन याचं मुख्यालय भुवनेश्वर या ठिकाणी आहे. तर दक्षिण किनारी रेल्वे झोन जो आहे तर त्या ठिकाणी त्याचं मुख्यालय विशाखापट्टणम या ठिकाणी आहे, जो सगळ्यात न्यूएस्ट असा झोन आहे, जो सगळ्यात नव्याने तयार करण्यात आलेला झोन आहे, जो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो विशाखापट्टणम या ठिकाणी असलेला साऊथ कोस्टल रेल्वे झोन, जो नव्याने न्यूएस्ट असा झोन आहे तो तर याच्यामध्ये त्याचं मुख्यालय विशाखापट्टणम या ठिकाणी आहे. मग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो Konkan railway zone. Konkan railway zone हा रेल्वेचा भाग नाही, रेल भारतीय रेल्वेचा भाग नाही किंवा झोनचा भाग नाही. त्याच्यावरती भारतीय रेल्वेचं वर्चस्व असतं किंवा नियंत्रण असतं, परंतु त्यामध्ये सेपरेट कॉर्पोरेशन त्यासाठी आहे, त्यामुळे हा भाग भारतीय रेल्वेचा झोनचा भाग समजला जात नाही. त्यानंतर आपल्याला उत्तर मध्य रेल्वे झोन दिसतो, त्याचं मुख्यालय आहे प्रयागराज या ठिकाणी. पूर्व मध्य रेल्वे झोनचं मुख्यालय आहे हाजीपूर या ठिकाणी. तर उत्तर पूर्व रेल्वे झोनचं मुख्यालय गोरखपूर या ठिकाणी. उत्तर पूर्व सीमांत रेल्वेचा विभाग जो आहे, जो मुख्यालय जे आहे मलिगाव गुवाहाटी या ठिकाणी. ठीक आहे, काय घाटी काय डोंगर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर आहे दक्षिण मध्य रेल्वे याचं झोन सिकंदराबाद या ठिकाणी, तर दक्षिण पूर्व रेल्वे झोन कोलकाता या ठिकाणी. त्यानंतर दक्षिण पूर्व मध्य रेल्वे झोन बिलासपूर, तर पश्चिम मध्य रेल्वेचं झोन जबलपूर या ठिकाणी, दक्षिण पश्चिम रेल्वेचं झोन हुबळी या ठिकाणी, तर उत्तर पश्चिम रेल्वेचं झोन जयपूर आणि पश्चिम उत्तर रेल्वेचं झोन चंदीगड या ठिकाणी आहे. अशा प्रकारे सतरा असे झोन आहेत आपले प्रमुख, परंतु यामध्ये कोकण रेल्वे झोन नाही, कारण की त्याच्यासाठी सेपरेट कॉर्पोरेशन आपल्याकडे आहे. हे आपल्याला मॅप म्हणता येईल. याची फाईल जी आहे ती तुमच्यापर्यंत येऊन जाईल, टेलिग्राम चॅनलला अपलोड होऊन जाईल, नक्कीच त्याच्यामध्ये बघू शकता आपण. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघूया. या संदर्भात जर बघितलं आपण आपल्याकडे पहिली रेल्वे पहिली रेल्वे आपण इतिहासाच्या बाबत जर बघितलं तर भारतातली पहिली रेल्वे कोणत्या दिवशी सुरू करण्यात आली, तर तो सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न या दिवशी सुरू करण्यात आली. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न या दिवशी ही रेल्वे मुंबई ते ठाणेपर्यंत गेली होती. आपल्याला माहिती आहे, मुंबई ते ठाणे एवढ्या भागापर्यंत ती पोहोचलेली होती. त्याच्यामध्ये एकूण तिने चौतीस किलोमीटर इतकं अंतर कापलेलं होतं. त्यामध्ये सिंध साहेब वगैरे सरदार असे काही जे काही आपल्याकडे रेल्वेचे डबे होते ते त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये ग्रेट पेनिन्सुलर ही कंपनी होती, त्या कंपनीने याला सुरुवात केलेली होती, हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर जर बघितलं आपण तर भारतीय रेल्वेचा जो क्रमांक आहे, भारतीय रेल्वे जगात चौथा आहे, चौथा क्रमांक लागतो भारतीय रेल्वेचा. चौथा क्रमांक कसा, तर याच्यामध्ये पहिल्या क्रमांकाला यू एस ए, दुसऱ्या क्रमांकाला चीन, त्यानंतर रशिया आणि चौथा आपण भारत ठरतो. तर अशाच प्रकारे आपल्याकडे मेट्रो रेल आहे. मेट्रो रेलमध्ये आपला क्रमांक कितवा लागतो, तर मेट्रो रेलमध्ये आपला मेट्रो रेलमध्ये आपला जो क्रमांक लागतो तर तो तिसरा क्रमांक लागतो. तिसऱ्या क्रमांकामध्ये पहिला क्रमांक जो आहे तो तो यू एस एचाच पहिला क्रमांक आहे, दुसरा क्रमांक चीनचा दुसरा क्रमांक, तर तिसरा भारत या ठिकाणी आहे. तरी आपण या ठिकाणी बघितलं पाहिजे. या अशा प्रकारे आपण नव्याने तयार करण्यात आला जो नव-, नवीन जम्मू तावी विभाग आहे तर याच्यामुळे आता आपला कनेक्टिव्हिटी वाढेल आणि पीपल टू पीपल कॉन्टॅक्ट वाढायला लागतील. जे काही दहशतवादी हल्ले होतात त्याच्यामुळे आता कुठेतरी आपल्याला, अ, कुठेतरी थांबताना सुद्धा दिसेल. कनेक्टिव्हिटी वाढल्या कारणाने लोकांचा जीवनमानाचा दर्जा सुद्धा जम्मूच्या भागामधला वाढायला लागेल, पर्यटकांना त्या ठिकाणी सोयीस्कर होणार आहेत. तर हे आपल्याला या ठिकाणी अशा गोष्टी काही म्हणता येणार आहे. त्यानंतर पुढे बघूया. यामध्ये जर बघितलं आपण तर नव्याने सुरू करण्यात आलेली जी मूल यामध्ये सिंहावलोकन बॅच आहे जी यामध्ये फास्ट ट्रॅक बॅच जी आपल्याला रिव्हिजनसाठी अत्यंत उपयुक्त आहे. जर आपण राज्यसेवेची तयारी करत असाल तर राज्यसेवा दोन हजार पंचवीस साठी ही बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये Sagar sir स्वतः आपल्याला रिव्हिजन घेत आहेत. त्यानंतर vidarbh ias अकॅडमीच्या महत्त्वाच्या फॅकल्टीज आपल्याला या ठिकाणी रिव्हिजन करतायत. त्यामध्ये करंट अफेअर्स मी स्वतः तुम्हाला घेतोय. त्यानंतर आपल्याला इथे आपण रिव्हिजन केल्यानंतर आपल्याला या रिव्हिजनचं मूल्यांकन करण्यासाठी आपल्याकडे मूल्यांकन बॅच आहे, ज्यामध्ये आपली टेस्ट घेतली जाते आणि टेस्ट घेऊन त्यामध्ये तुम्हाला एक विशिष्ट असं टार्गेट दिलं जातं. ते टार्गेट देऊन तुम्हाला त्याच्यामध्ये विशिष्ट प्रकारे एक त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे पर्सनल मेंटॉरिंग सुद्धा केलं जातं. वन टू वन मेंटॉरिंग होतं आणि याच्यामध्ये तुमच्या ज्या समस्या आहेत सगळ्या तर त्या ठिकाणी सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न केला जात असतो. तर अशा प्रकारे ह्या महत्त्वपूर्ण दोन बॅचेस vidarbh ias अकॅडमीच्या त्या नक्की आपण जॉईन करू शकता. ठीक आहे. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर प्रथम ऑलिम्पिक संशोधन संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. आता आपल्याला भारताला जे आहे तर दोन हजार सदतीस मध्ये ऑलिम्पिकचं आयोजन करायचं आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला एक म्हणता येईल की दोन हजार सदतीस मध्ये ऑलिम्पिकचं आयोजन करण्याचं आहे, तर असा दावा आहे आपला दोन हजार सदतीस मध्ये आयोजन करायचं आहे. म्हणूनच काय करतोय आपण की भारताचे प्रयत्न भारताचे प्रयत्न करतायत भारत भारत प्रयत्न असा करताय की त्याच्यासाठी मग ऑलिम्पिकचं जर आपल्याला आयोजन करायचं तर मग भारतामध्ये काय पायाभूत सुविधा आहेत, त्याच्यासाठी आपण काय करतो, त्या अनुषंगाने आता एक संशोधन संमेलन आयोजित करण्यात आलेलं होतं. ते कोणत्या ठिकाणी हे संमेलन जे आयोजित करण्यात आलं तर गांधीनगर या ठिकाणी, गांधीनगर या ठिकाणी हे संमेलन आयोजित करण्यात आलं, ते म्हणजे गुजरात या ठिकाणी, गुजरात राज्यामध्ये गांधीनगर या ठिकाणी हे संमेलन आयोजित केलेलं होतं. त्यामध्ये श्री मनसुख मांडवी जे आपले मंत्री आहेत ते या ठिकाणी त्यांनी संबोधित केलेलं होतं या इंटरनॅशनल ऑलिम्पिक रिसर्च कॉन्फरन्सला. ठीक आहे. तर अशा प्रकारे संमेलन आहे, कोणत्या ठिकाणी झालं तर ते गांधीनगर या ठिकाणी झालं, हे आपण याच्यामध्ये लक्षात ठेवलं पाहिजे. दोन हजार सदतीस मध्ये आपला असा मानस आहे की आपल्याला ऑलिम्पिकचे क्रीडा या ठिकाणी आयोजित करायच्या आहेत. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर भारत पोल पोर्टल लॉन्च करण्यात आला. आता याच्यामध्ये आपल्याला एक लक्षात येतं की प्रश्न विचारला तर भारत पोल, याच्यामध्ये बरेचदा आपल्याला पोल जर बघितलं तर निवडणुकीच्या संदर्भात आहे वगैरे का असं वाटायला लागतं. त्याच्यामुळे भारत पोल पोर्टल काय आहे तर आपले गृहमंत्री अमित शहा यांच्यातर्फे हे अशा प्रकारे भारत पोर्ट पोल पोर्टल लॉन्च करण्यात आलं. ते कशासाठी तर आपल्याला एक गुन्हेगार गुन्हेगार जे तस्कर असतात, तस्कर तस्कर मानवी तस्कर असतात, त्यानंतर ड्रग्स तस्कर असतात, ड्रग्सचे तस्कर असतात, त्यासोबत इतर सगळे त्यामध्ये हवालाचे वगैरे असे काही ड्रग्सचे तस्कर असतात. तर त्याच्यामध्ये या तस्करांना विदेशात हे पळून जातात, तस्करी केली की ते विदेशात जातात, मग विदेशात गेले की यांना पकडणं मुश्किल होतं किंवा यांना अवघड जातं याच्यामध्ये गुन्हेगारांना. मग अशा प्रकारे या भारत पोल पोर्टलला, भारत पोल पोर्टल या पोर्टलला लिंक केलं जाईल इंटरपोलशी, इंटरपोल सोबत याला लिंक केलं जाईल. इंटरपोलशी याच्याशी लिंक केलं म्हणजे याचा अर्थ जे इंटरपोल आंतरराष्ट्रीय संघटना साधारण दीडशेच्या वरती वगैरे याच्यामध्ये संघटना आहेत किंवा याच्यामध्ये देश आहेत, तर त्यांच्याशी कनेक्टिव्हिटी वाढेल आणि कनेक्टिव्हिटी वाढून जे काही गुन्हेगार आहेत ते गुन्हेगार विदेशात पळून गेले त्यांना पकडणं आपल्याला या भारत पोलमुळे यामध्ये सोयीस्कर होणार आहे. त्यामुळे आपल्या जे पोलीस व्यवस्था आहे किंवा आपले जे संरक्षण विभाग आहे किंवा गुप्तहेर विभाग आहे तर त्यांना या ठिकाणी महत्व मदत होणार आहे या इंटरपोलची. तर या ठिकाणी अशा प्रकारे आपल्याकडे तयार करण्यात आलेलं किंवा लॉन्च करण्यात आलं हे भारत पोर्टल आपल्याकडे आहे. त्या संदर्भात थोडं बघितलं पाहिजे भारत पोर्टल कशाशी आहे, तर तस्करांना पकडणे किंवा गुन्हेगारांना पकडण्यासाठी किंवा वगैरे अशा प्रकारे एक लॉन्च करण्यात आलेलं एक पोर्टल आहे. त्यानंतर पुढे बघूया, प्रथम जैविक मत्स्य क्लस्टर या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. पहिलं मत्स्य क्लस्टर आहे आणि ते कसं आहे तर ऑर्गेनिक आहे, जैविक आहे, ह्या ठिकाणी आपल्याला पाहता येतं. तर हे कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलं, राज्य हे सिक्कीम या ठिकाणी सुरू करण्यात आलं, सिक्कीम राज्यामध्ये, सिक्कीम राज्यामध्ये. आता आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न बरेचदा असतात की आपल्याला सिक्कीम राज्यावरती बरेचदा प्रश्न विचारून झालेले आहेत. त्याच्यामध्ये पहिलं जैविक राज्य वगैरे असा प्रश्न आलेला आहे. त्यामुळे सिक्कीम बऱ्याचशा चांगल्या चांगल्या इनिशिएटिव्ह घेत असतात आणि केंद्र सुद्धा त्यांना चांगल्या चांगल्या गोष्टी देत असतात. त्यामुळे आपल्याला सिक्कीम आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. सिक्कीममध्ये जर बघितलं आपण तर यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. सिक्कीमचा जो जिल्हा आहे सोरेंग, सिक्कीम मधला जिल्हा आहे सोरेंग, सोरेंग जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे किंवा अशा प्रकारे क्लस्टर उभारलं जाणार आहे. त्याच्यामध्ये मत्स्य पालनामध्ये भारत जर बघितला तर तो कितव्या क्रमांकाला आहे, भारताचा क्रमांक हा दुसरा आहे. याच्यामध्ये पहिल्या क्रमांकाला जो आहे तो चीन आहे, पहिल्या क्रमांकाला चीन आहे. याच्यामध्ये भारतामध्ये जर बघितलं राज्य, राज्य कोणकोणते आहेत तर याच्यामध्ये सगळ्यात जास्त जर मत्स्य उत्पादन करत असेल तर तो आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश सगळ्यात जास्त आपल्याकडे मत्स्य उत्पादन करत असतो. त्यानंतरचं राज्य म्हणजे आपल्याकडे तामिळनाडू.
तामिळनाडू हे आपल्याकडे राज्य म्हणता येईल. तामिळनाडू या ठिकाणी उत्पादन करत असतं. त्यानंतर युपी करतो, युपी, आणि त्यानंतर आपल्याकडे जो उत्पादन करणारा राज्य आहे तो ओडिशा आहे, ओडिशा. आणि महाराष्ट्र याच्यामध्ये नवव्या दहाव्या वगैरे क्रमांकावरती आहे, दहाव्या क्रमांकावरती महाराष्ट्र आहे. तर याच्यामध्ये भारत जो आहे तर या संपूर्ण जगाच्या जे मत्स्य व्यवसायाचं उत्पादन जो करतो तर तो जगाच्या आठ टक्के इतकं उत्पादन करतो. आठ टक्के इतकं उत्पादन मत्स्य माशांचं करतो किंवा मच्छीचं उत्पादन आठ टक्क्यापर्यंत केलं जातं भारतामध्ये. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. क्रमांक बरेचदा आपल्याला विचारले जातात मत्स्य उत्पादनामध्ये कितव्या क्रमांकाला वगैरे आहे असं. ठीक आहे. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर यामध्ये चालू घडामोडी संपूर्ण जानेवारी महिना ते फेब्रुवारी किंवा आपले जे सगळे वर्षभराच्या घडामोडी आहेत तर यासाठी आपल्याकडे बॅच आहे vidarbh ias अकॅडमीची, जी दोन हजार पंचवीसच्या महत्त्वाच्या घडामोडी या बॅचमध्ये कव्हर करून घेतल्या जात आहेत. तर यामध्ये नक्की आपण ती जॉईन करायला पाहिजे. त्यामध्ये स्वतः ऋषाली मॅम आणि मी यामध्ये करंट अफेअर्स घेतलेला आहे, जे अशा प्रकारे व्यवस्थित पद्धतीने जे आपल्याला पूर्व परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण आहे किंवा आवश्यक आहे अशा पद्धतीचं करंट अफेअर आपल्याला या बॅचमध्ये घेतलं आहे, जे आपल्याला राज्यसेवा पूर्व राज्यसेवा पूर्वसाठी उपयुक्त असेल, त्यानंतर सोबतच संयुक्त गट ब आणि पूर्व आणि मुख्यसाठी सुद्धा उपयुक्त असणार आहे. यामध्ये अनालिटिकल आपण करंट अफेअर घेतला, त्यासोबतच त्याची टेस्ट सुद्धा आपण घेतोय, दर महिन्याच्या महिन्यानुसार आपण टेस्ट याच्यामध्ये घेतोय. तर लवकरच ही बॅच लॉन्च होते आणि याच्यामध्ये नक्की आपण याच्या याला घेऊ शकता. ठीक आहे. त्यामध्ये जानेवारी ते डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या सर्व घडामोडी कव्हर केल्या जाणार आहे. याची व्हॅलिडिटी सुद्धा आपल्याला जबरदस्त असणार आहे. त्याच्यामध्ये नक्की आपण ही बॅच ॲपवरती जाऊन आपण बघू शकता किंवा ॲप इन्स्टॉल करून आपण ही बॅच आपल्याला पाहता येणार आहे. त्यानंतर प्रथम पाणथळ शहर महत्त्वाचा हा एक भाग असेल, सर्वात महत्त्वाचा संपूर्ण घडामोडीमध्ये जर महत्त्वाचा भाग असेल तर हा पाणथळ शहराच्या संदर्भात भाग आपल्याला म्हणता येईल. भारतामध्ये पहिलं पाणथळ शहर जे ठरलं आहे तर दोन पाणथळ शहर आहेत, त्यामध्ये सर्वात पहिलं जर म्हणता येईल तर उदयपूर पाणथळ शहर पहिले असणार आहे, ते पहिलं पाणथळ शहर आहे. पहिलं पाणथळ शहर जे आहे तर ते उदयपूर, उदयपूर आणि यासोबतच दर्जा देण्यात आलेला आहे इंदूरला, इंदूर. अशा प्रकारे दोन शहर आहेत जे आपल्याकडे सध्या पाणथळ शहर ठरली आहेत, पहिली पाणथळ शहर ठरली आहेत. आता याच्यामध्ये पहिला वगैरे क्रमांक असा बरेचदा म्हटला जात नाही, कारण ते बॅचेसनुसार हे पाणथळ शहराचा दर्जा दिला जात असतो. आता अशा प्रकारे पाणथळ शहराचा जो दर्जा दिला जातो, अशी दर्जा देणारी जो संस्था आहे ती वेटलँड सिटी अक्रेडिटेशन संस्था, वेटलँड सिटी अक्रेडिटेशन नावाची संस्था आहे, अक्रेडिटेशन संस्था, वेटलँड सिटी अक्रेडिटेशन संस्था. या संस्थेतर्फे अशा प्रकारे शहरांना एक पाणथळ शहर म्हणून दर्जा दिला जात असतो. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाणथळाचा जो दर्जा आहे, रामसर करार आपल्याकडे आहे. रामसर करार ज्याची सुरुवात जी आहे, रामसर करार, ह्या रामसर करार आपण सुरू केलेला होता किंवा करार केलेला होता, त्यामध्ये दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर या दिवशी. मग त्यानंतर भारताने जो स्वीकारला या केला याचा भारतातर्फे स्वीकार जो करण्यात आला तो एकोणीसशे ब्याऐंशी या वर्षी सुरू आपल्याला स्वीकार करण्यात आला. आता आपल्याकडे रामसर स्थळ आपल्याकडे आहेत. रामसर स्थळांपैकी जर बघितलं आपण तर एकूण आपल्याकडे महत्त्वाचं म्हणजे की हे जे काही रामसर करार आहे या अंतर्गत हे वेटलँड सिटी अक्रेडिटेशन अशा प्रकारे शहरांना दर्जा देतं. आता शहरांना या रामसर कराराअंतर्गत जो आपल्यापर्यंत आतापर्यंत जे दर्जे देण्यात आले ते शहरांना देण्यात आलेले नव्हते किंवा या रामसर कराराअंतर्गत शहरांना दर्जा दिला जात नव्हता. आता अशा प्रकारे सिटीजना जो दर्जा दिला जातो तो दोन हजार पंधरा पासून दिला जातो. बघा, दोन हजार पंधरा पासून सिटीजला किंवा शहरांना दर्जा दिला जातो. त्यामुळे या संस्थेबद्दल थोडं लक्षात ठेवलं पाहिजे. वेटलँड सिटी अक्रेडिटेशन नावाची संस्था आहे जी दोन हजार पंधरा पासून शहरांना वेटलँड सिटी दर्जा देतं, ज्यामध्ये जगामध्ये आपल्याला चीन पासून वगैरे सुरुवात झालेली दिसून येते. पण पहिलं शहर जगामधलं असं काही म्हणू शकत नाही आपण, कारण की त्याच्यामध्ये बॅचेस नुसार दिलं जातं किंवा टप्प्यानुसार त्याच्यामध्ये दर्जा दिला जात असतो. तर आपले इथे दोन शहर आहेत जे उदयपूर आणि इंदूर. आता उदयपूरच्या बाबत जर बघितलं, उदयपूरच्या शहराच्या आजूबाजूला पाच सहा असे तळ आहेत, त्याच्यामुळे या उदयपूरला हा दर्जा देण्यात आला. आता अशाच प्रकारे काय होतं की मागच्या वर्षी मागच्या वर्षामध्ये दोन हजार चोवीस मध्ये एक प्रस्ताव पाठवण्यात आले होते. प्रस्ताव पाठवावे लागतात याच्यासाठी. मग प्रस्ताव पाठवलेले होते, तीन शहरांचे प्रस्ताव पाठवलेले होते. प्रस्ताव तीन शहरांच्या प्रस्तावामध्ये उदयपूरचं नाव होतं, उदयपूर राजस्थानमध्ये उदयपूरला पाठवला होता प्रस्ताव एक, त्यानंतर याच्यासोबतच इंदूरचा पाठवलेला होता इंदूर, आणि त्यासोबतच भोपाळचा सुद्धा पाठवलेला होता भोपाळ. परंतु याच्यामध्ये भोपाळचा जो प्रस्ताव आहे, भोपाळचा प्रस्ताव नाकारण्यात आला. तर यामध्ये उदयपूर आणि इंदूर यांना अशा प्रकारे सिटीचा दर्जा देण्यात आला. याच्यामध्ये प्रथम पाणथळ शहर आहे ते पाणथळ म्हणजे दलदली भाग. त्या ठिकाणी दलदली भाग हा का आपल्याला महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला बायोडायव्हर्सिटीसाठी खूप फार महत्त्वाचा आहे. महत्त्व महत्त्व जैवविविधता जैवविविधता, जैवविविधतेसाठी बायोडायव्हर्सिटीसाठी हे महत्त्वाचं आहे, कारण पाणथळ भाग हा संक्रमणाचा भाग असतो. संक्रमणाच्या भागामध्ये त्याच्यामध्ये असं असतं, अर्धी कोरडी जमीन तर अर्धी ओली जमीन, अशामध्ये भाग जो आपल्याला पाहायला मिळतो त्याच्यामध्ये बरेच जीवजंतू असतात किंवा बरेचसे नवनवीन जीवाणू त्या ठिकाणी असतात. त्या कारणाने आपल्याला जैवविविधतेसाठी महत्त्वाचं असतं. खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे जीव त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्या कारणाने आता सिटीच्या बाबत सुद्धा आपल्याला पाणथळ शहराचा दर्जा दिला जात आहे. त्यामुळे आपल्याला एक महत्त्वाचं या ठिकाणी म्हणता येईल आणि एक चांगली गोष्ट आपल्याला या ठिकाणी म्हणता येणार आहे. दोन हजार पंधरा पासून याची सुरुवात करण्यात आलेली होती. सध्या आता रामसर करारानुसार जर बघितलं आपल्याकडे भारतामध्ये रामसार स्थळ रामसार स्थळ जर बघितलं तर एटी नाईन इतके रामसार स्थळ सध्या आहेत आपल्याकडे. एकूण नव्वद इतके रामसार स्थळ सध्या भारतामध्ये आहेत. त्यामुळे आपल्याला हे एक महत्त्वाचं म्हणता येईल. परंतु या एकूण पण एकूण नव्वद रामसार स्थळांचा आणि या पाणथळ शहरांचा कोणताही संबंध नाही. ठीक आहे, कोणताही रामसार स्थळ जे आहे, रामसार स्थळ ही वेगळी तर पाणथळ शहर ही वेगळी. जी पाणथळ शहरांना दर्जा देतं वेटलँड सिटी अक्रेडिटेशन याच्यातर्फे आपल्याला हा दर्जा दिला जातो शहरांना. तर हे रामसार स्थळ वेगळी आहेत. एकूण नव्वद इतकी रामसार स्थळ सध्या आपल्या भारतामध्ये आहेत. तर आता याच्यामध्ये जर बघितलं आपण तर भारताने एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये हा स्वीकार केलेला होता. आता याच्यात बघू आपण सर्वात जास्त रामसार स्थळ कुठे आहेत. रामसार स्थळाच्या बाबत सेपरेटली जर बघितलं, रामसार स्थळ एकूण आपल्याकडे एकूण नव्वद आहेत. आता सध्या जगामध्ये जर बघितलं, जगात जगात सर्वात जास्त युके मध्ये आहे. जगात सर्वात जास्त युके मध्ये आहेत. युके मध्ये एकूण एकशे शहात्तर इतके रामसार स्थळ आहेत. एकशे शहात्तर पहिल्या क्रमांकाला, तर दुसऱ्या क्रमांकाला मॅक्सिको. मॅक्सिको मॅक्सिकोमध्ये एकूण आपल्याकडे एकशे चौवेचाळीस इतके मॅक्सिकोमध्ये आहेत. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाला भारत, भारत तिसऱ्या क्रमांकाला यामध्ये भारताकडे एकूण एकशे नव्वद इतके रामसार स्थळ सध्या अस्तित्वात आहेत. त्यामध्ये जर बघितलं तर भारतामध्ये सर्वात जास्त, भारतात सर्वात जास्त, भारतात सर्वाधिक सर्वाधिक जर ते असेल तर ते तामिळनाडूमध्ये. तामिळनाडू राज्यामध्ये एकूण वीस इतके रामसार स्थळ आहेत. सध्याचे अपडेट्स आपल्याला म्हणता येईल. तामिळनाडू राज्यामध्ये दुसऱ्या नंबरला आपल्याला युपी म्हणता येईल. उत्तर प्रदेशमध्ये सर्वात जास्त अशा प्रकारे रामसार स्थळ आहेत. त्यापैकी जर बघितलं आपण तर महाराष्ट्रामध्ये सध्या किती आहेत? महाराष्ट्रामध्ये तीनच आहेत. महाराष्ट्रामध्ये तीनच आहेत. तर अशा प्रकारे युपी मध्ये आपल्याला दहा वगैरे म्हणता येईल. तर या ठिकाणी अशा प्रकारे पाणथळ स्थळ, रामसार स्थळ आणि पाणथळ शहर याच्यामध्ये फरक आहे, ते आपण यामध्ये व्यवस्थित बघितलं पाहिजे. त्यानंतर जर बघितलं तर आपल्याला थोडं महत्त्वाचं म्हणता येईल. फॅक्ट्स जर बघितले तर Udaipur is the surrounded of five lakes. पाच लेक आहे त्या ठिकाणी, पाच तलाव आहे. ते पाच तलाव कोणकोणते आहेत ते थोडं लक्षात असू द्या. पाच तलाव म्हणजे फतेह सागर, फतेह सागर नावाचा एक तलाव आहे या उदयपूरच्या आजूबाजूच्या भागामध्ये.
उदयपूरच्या आजूबाजूच्या भागामध्ये फतेपूर तलाव, त्यानंतर लेक पिचोला, पिचोला नावाचा तलाव आहे, पिचोला तलाव, त्यानंतर आहे स्वरूप सागर, त्यानंतर आहे रंग सागर आणि दूध तलाई या ठिकाणी अशा प्रकारे पाच हे महत्त्वाचे तलाव आहेत. त्यानंतर रामसर कॉन्फरन्स ऑफ पार्टीज जी दोन हजार पंधराला झाली ती कोप बारावी म्हणजे कॉन्फरन्स ऑफ पार्टीज जी आहे ती बारावी होती, कोप बारावी. या कोप बारावी दोन हजार पंधरा या वर्षी झालेली होती आणि या वर्षी हा निर्णय घेतलेला होता की सिटीला सुद्धा आपण असा दर्जा दिला पाहिजे, कारण सिटीजमध्ये सुद्धा हे कन्झर्वेशन फार महत्वाचं आहे या वेटलँडचं. ठीक आहे. नंतर पहिलं जर बघितलं तर बॅच, पहिली बॅच, आता याच्यामध्ये पहिलं नाव दिलं जात नाही तर पहिली बॅच असते, त्या बॅचमध्ये डिक्लेअर केले जातात नाव. कोणकोणत्या देशांमध्ये हे डिक्लेअर केलेलं होतं सिटीज, अशा चायनामधल्या सिटीज होत्या, त्यानंतर फ्रान्समधल्या सिटीज होत्या, त्यानंतर श्रीलंका, एवढ्या देशांमधल्या सिटीज या ठिकाणी या आपल्या वेटलँड सिटीजमध्ये दर्जा देण्यात आलेला होता. त्याच्यानंतर जर बघितलं सेकंड बॅच लॉन्च करण्यात आलेली होती. बघा सेकंड बॅच जी आहे ती दोन हजार बावीस मध्ये लॉन्च करण्यात आली होती. पहिली बॅच लॉन्च करण्यात आलेली होती दोन हजार पंधरा पंधरा या वर्षी, तर दुसरी बॅच लॉन्च केली दोन हजार बावीस या वर्षी. तर याच्यामध्ये जपानचा समावेश होता, त्याच्यानंतर मोरोक्को, इराक, सौद स्पेनचा समावेश होता. तर आता जो समावेश करण्यात आला तो तो भारताचा समावेश कर भारतामधल्या दोन शहरांचा समावेश करण्यात आलेला आहे. ठीक आहे, हे आपण यामध्ये लक्षात ठेवलं पाहिजे. त्यानंतर बघितलं सर्वाधिक वेगवान ट्रेन, सर्वाधिक वेगवान ट्रेन ही चायनामध्ये आहे. सर्वाधिक वेगवान ट्रेनचं नुकतंच सुरुवात करण्यात आलेली आहे. ज्या सर्वाधिक वेगवान ट्रेनचं नाव आहे या ठिकाणी सी सी आर चारशे पन्नास असं या ट्रेनचं नाव आहे आणि ही ट्रेन सुरू करण्यात आलेली आहे चीन या देशामध्ये. हेच एवढं यामध्ये आपण लक्षात ठेवलं पाहिजे. चीनमध्ये सुरू करण्यात आलेली ही एक महत्त्वाची ट्रेन आहे जिची सुरुवात चीनने केली, तर तिचं नाव आहे सी आर चारशे पन्नास असं नाव आहे. तिचा वेग जर बघितला, वेग वेग चारशे पन्नास किलोमीटर पर आर, चारशे पन्नास किलोमीटर पर आर इतक्या वेगाने ती ट्रेन धावू शकते, इतकं तिची क्षमता आहे. तर अशा प्रकारे ही आपल्याला ट्रेन म्हणता येईल ही C R four five zero. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघूया प्रथम लोकपाल दिन. प्रथम लोकपाल दिन नुकताच साजरा केला जा गेलेला आहे. तर लोकपाल ज्या दिवशी स्थापन करण्यात आलं त्या दिवसाला आपण या ठिकाणी सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस हा दिवस आता लोकपाल दिन म्हणून साजरा करतो आहे. लोकपाल दिन हा स्थापना दिवस म्हणून आपण साजरा करतो. याची घोषणा जी आहे तर चौदा मार्च दोन हजार चोवीस या दिवशी याची घोषणा करण्यात आलेली होती लोकपाल दिनाची. लोकपाल आपल्याकडे महत्वाची संस्था आहे, तिची आपण या ठिकाणी म्हणता येईल. उद्घाटन कार्यक्रम जे आहे त्या कार्यक्रमाला प्रमुख आपले सरन्यायाधीश जे होते आतापर्यंत त्यामध्ये संजीव खन्ना यांच्या यांनी याचं उद्घाटन केलेलं आहे किंवा याचे प्रमुख पाहुणे त्या ठिकाणी होते. लोकपालच्या संदर्भात आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्याकडे लोकपाल आणि लोकायुक्त कायदा आपल्याकडे दोन हजार तेरा आहे, ज्या अंतर्गत भ्रष्टाचार होता त्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी, शासकीय स्तरावरची चौकशी करण्यासाठी आपल्याकडे एक स्वतंत्र अशी संस्था तयार करण्यात आली जी ऑटोनॉमस बॉडी आहे. त्यामध्ये लोकपाल आणि लोकायुक्त कायदा दोन हजार तेरा तयार करण्यात आला. या कायद्याअंतर्गत आपल्याकडे लोकपाल तयार करण्यात आलं, ही संस्था तयार करण्यात आली, ज्याची स्थापना सोळा जानेवारी दोन हजार चौदा या दिवशी केली. सोळा जानेवारी दोन हजार चौदा या दिवशी याची स्थापना केली, परंतु याच्या आपण अध्यक्षांना नेमलेलं नव्हतं. यामध्ये क्रायटेरिया आहे, लोकपालच्या अध्यक्षपदी नेमणूक जर करायची असेल तर तो एकतर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असायला हवेत किंवा मग उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश असायला हवेत, तेव्हा कुठे आपल्याला त्या ठिकाणी मुख्य अध्यक्षपदी नियुक्ती करता येते. पहिले अध्यक्ष आपल्याला माहिती आहे पिनाकी चंद्र घोष. पिनाकी चंद्र घोष हे आहेत जे सर्वोच्च न्यायालयाचे, सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश होते. जस्टिस पिनाकी चंद्र घोष यांची या ठिकाणी पहिले न्यायाधीश म्हणून नियुक्ती केली होती आपण सतरा मार्च दोन हजार एकोणवीस या दिवशी, सतरा मार्च एकोणीस दोन हजार एकोणीस या दिवशी पिनाकी चंद्र घोष यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. तर आता नुकतेच दुसऱ्या क्रमांकाचे जे अध्यक्ष आहेत सध्याचे, ते म्हणजे अजय खानविलकर, माननीय जस्टिस अजय खानविलकर हे याचे सध्याचे दुसऱ्या क्रमांकाचे त्यामध्ये अध्यक्ष आहेत लोकपालचे. त्यानंतर जर बघितलं रचना त्याची, एक अध्यक्ष असतात आणि आठ सदस्य असतात त्यामध्ये, एक अध्यक्ष आणि आठ सदस्य. त्या आठ सदस्यांपैकी अर्धे काही निम्मे त्यामध्ये जस्टिस किंवा न्याय विभागातले असायला पाहिजे, न्यायिक असणं आवश्यक आहे. बाकी मग एस सी एस टी जमातीमधून आणि त्यानंतर किंवा जाती जमातींमधून किंवा त्यानंतर इतर मागासवर्गीय जमातीमधून किंवा जातींमधून यामध्ये असायला पाहिजे आणि अल्पसंख्याक आणि महिला सुद्धा असायला पाहिजेत, असा क्रायटेरिया आपल्याकडे यामध्ये लोकपालच्या संदर्भात म्हणता येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण थांबूया, भेटूया आपण आपल्या नेक्स्ट पार्ट टू मध्ये, ज्यामध्ये आणखी आपण काही महत्त्वाच्या घडामोडी आपल्याला पाहता येईल. नक्की यामध्ये ही बॅच जॉईन करा, त्यामध्ये आपल्याला आणखी आपण डिटेल्स त्यामध्ये घेतो आहोत. ठीक आहे, या ठिकाणी थांबूया मित्रांनो, भेटू आपण आपल्या नेक्स्ट लेक्चरला. Thank you, धन्यवाद.